कारण वारकरी चालून चालून खूप थकलेले असतात आणि त्यांना पायाला मसाज केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो त्याच्यामध्ये आम्हाला खूप समाधान मिळतं. प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातो. आमचे असे दोन
यासाठी आपण तिळाचं तेल वापरतो आणि त्यामध्ये आयुर्वेदिक औषधी आहेत.
माऊलीच्या दिंडी सोहळ्यामध्ये चालणारे जे भाविक आहेत ते भाविक पूर्ण चालून चालून त्यांना थकवा आल्याच्या नंतर त्यांचा थकवा दूर दूर करण्यासाठी या ठिकाणी मसाज जे आहे ते या ठिकाणी केली जाते. आपण थेट या ठिकाणी पाहू शकतो, थोडंसं माऊली बाजूला आहे, अशा पद्धतीने ही मसाज या ठिकाणी केली जाते. पुढं पण एकदम मसाज करतायत. हे पूर्ण स्टाफ जे आहे ते कंटिन्यूमध्ये या ठिकाणी. ताई थोडंसं खाली बसा आणि या ठिकाणी मसाज करतायत. मात्र कोण मसाज करतंय, एक संघटना आहे का किंवा डॉक्टर स्टाफच्या माध्यमातून मसाज केली जाते, वेगळे अपडेट दाखवण्याचा प्रयत्न करू. ताई अलीकडे या, किती जण आहेत सगळ्याला सगळे तुमचा स्टाफ?
आम्ही सगळेजण 20 जण आलेलो आहे. आम्ही चिंचवड पुणेहून आलेलो आहे. गेली 8-9 वर्ष सातत्याने आम्ही ही सेवा देतो आहे आणि ही सेवा देण्यामध्ये आम्हाला खूप आनंद मिळतो, कारण वारकरी चालून चालून खूप थकलेले असतात आणि त्यांना पायाला मसाज केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो त्याच्यामध्ये आम्हाला खूप समाधान मिळतं.
मात्र हा पॉईंट का निवडला की कंटिन्यूमध्ये ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या ठिकाणी मसाज करता?
हां, आम्ही प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जातो. आमचे असे 2-3 ग्रुप आहेत. आता शनिवारी 2 ग्रुप येणार आहेत आणि जास्तीत जास्त वारकऱ्यांना ही सेवा मिळावी असा आमचा उद्देश असतो. हेच ठिकाण असं नाही, जेव्हा जसं आमच्या सोयीनी मिळेल असं आम्ही करत असतो. आमची याच्याबरोबर ॲम्ब्युलन्स पण असते औषधाची आणि त्याच्यामध्ये सगळ्या वारकऱ्यांना मोफत आरोग्यसेवा पण दिली जाते.
धन्यवाद. खरं पाहिलं तर इतर पण सर माझ्यासोबत आहेत. सर, कोणतं तेल वापरलं जातं मसाज?
यासाठी आपण तिळाचं तेल वापरतो आणि त्यामध्ये आयुर्वेदिक औषधी आहेत. जसं तेल मसाजच्या माध्यमातून मुरतं तसं ते औषधाचा इफेक्ट होतो आणि आणखीन रिकव्हरी किंवा ब्लड सर्क्युलेशन कार्यक्षम व्हायला मदत होते आणि दुखणं कमी होतं, पाय दुखणे कमी होतं, आणखीन वारकरी जोमाने चालू शकतो.
याच्यात तुम्हाला काय समाधान मिळतं?
आम्हाला हे एक सात्विक समाधान आहे खरं तर, की माऊलींची सेवा करायला जे वारकरी माऊलींच्या दर्शनासाठी जातात ते पाय थकतात, दमतात, त्या दमलेल्या पायांना पुन्हा उभारी देणे, त्यांनाही उभारी देणे, यातून एक सात्विक आणि आत्मिक आनंद मिळतो, एवढं मात्र नक्की.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ज्या पद्धतीने ही मसाज केली जाते आपण थेट पाहू शकतो आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या वारीच्या वाटेवर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.